नाशिकच्या सातपूर परिसरातील शिवाजीनगर भागामध्ये फाशीच्या डोंगरा वन परिसरात शनिवारी सकाळी एका वयोवृद्ध बिबट्याचा मृतदेह आढळून आला आहे. प्राथमिक चौकशीत बिबट्याचा मृत्यू विजेचा शॉक लागल्याने झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार फाशीच्या डोंगर परिसरात अनेकदा बिबटे दिसून येतात. पाण्याच्या आणि अन्नाच्या शोधात हे प्राणी मानवी वस्त्यांजवळ भटकंती करतात. शनिवारी सकाळी स्थानिक नागरिकांना डोंगराच्या उतारावर बिबट्याचा मृतदेह दिसला. त्यांनी तात्काळ याबाबत वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तपासात बिबट्याला विजेच्या तारांचा शॉक बसल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक निष्कर्ष समोर आले आहे. सदर ठिकाणी विजेच्या ताराला मृत अवस्थेत घुबड शॉक लागून लटकलेले होते. त्याच्या वासाने शिकारीच्या शोधात बिबट्या झाडावर चढला, परंतु शिकार करण्याच्या प्रयत्नात बिबट्याला विजेचा शॉक लागल्याने जमिनीवर कोसळला. यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची माहिती वनरक्षक खुशाल पावरा यांनी Lokshastra Newsशी बोलताना दिली आहे. मृत बिबट्याचे शवविच्छेदन करून पुढील तपासासाठी नमुने गोळा करण्यात आले आहेत. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सातपूर परिसरात बिबट्याची वाढती वर्दळ लक्षात घेता वन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.